नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी स्वतः स्टिच केलेल्या बॅग तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान छान बॅग मी स्टिच केलेल्या आहेत. अगदी ट्रॅव्हल बॅग, नंतर हँडबॅग, पर्स यांसारख्या सगळ्या बॅग इतक्या मी स्टिच केल्या आहेत. तर आणखी दोन तीन आहेत, तर त्या काही मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण त्या नाहीत इथं आता माझ्याकडे. तर ही बॅग बघा किती छान शिवलेली आहे, पूर्ण बॉर्डर केलेली आहे दुसऱ्या कलरने. तर इथं चेनसुद्धा लावली, कप्पासुद्धा केलेला आहे, वरती धरायलासुद्धा छान असा हँडल केलेला आहे. आतमध्ये भरपूर स्पेस आहे बघा. तुम्ही छोटं मोठं थोडं एक दोन तीन किराणाच्या वस्तू आणणार असाल, भाजीपाला आणणार आणणार असाल फक्त, तर त्यासाठी ही बॅग अगदी उपयुक्त आहे. म्हणजे पैशासाठी पण सेपरेट कप्पा आहे आणि भाजीपाला पण आरामात याच्यामध्ये येऊ शकतो. तर बघा मध्ये सुद्धा भरपूर स्पेस आहे, त्याच्यामुळे भाजीपाला अवश्य तुम्ही ही बॅग वापरू शकता. त्याच्यानंतर ही एक बॅग आहे बघा, छोटीशी पर्सच म्हणा ना, तर हातामध्ये घेऊन तुम्ही अगदी आरामात जाऊ शकता. याच्यामध्ये पर्स, सॉरी मोबाईल, पैसे, एखादा छोटा रुमाल आरामात बसू शकतो. खालच्या साईडला पण बघा ब्रॉड असं याचं बॉटम आहे. मस्त असं हातामध्ये तुम्ही कॅरी करू शकता किंवा तुम्ही स्कूटीवरती वगैरे स्कूटी वापरत असाल तर हे अगदी पुढे इझिली अडकवू शकता. तर ही एक बॅग आहे, हँड बॅग म्हणा किंवा छोटी पर्स म्हणा. तर बघा किती छान ही पण आहे. तर याला मी धरायला सुद्धा लावलेला आहे. एक चेन आहे, एकच कप्पा याच्यामध्ये सुद्धा आरामात मोबाईल, एक छोटा रुमाल आणि पैसे किंवा आपल्या गाडीची चावी वगैरे आरामात सगळं साहित्य बसू शकतं आणि कॅरी करण्यासाठी सुद्धा सोपं आहे. तर ही बॅग बघा, तर ही बॅग तर मी साडीपासून शिवलेली आहे. ही साडी होती माझ्याकडे, त्याच्यापासून शिवलेली आहे. तर छान याच्यामध्ये जर तुम्ही सामान घा म्हणजे ठेवलं तर खूप सामान बसतं. अगदी पाच ते सहा साड्या, ब्लाऊज, परकर हे सगळं आरामात बसतं. सा बॅग खूप मोठी आहे, पण याला याच्यामध्ये सामान ठेवल्यानंतर बॅग तुम्हाला मोठी दिसणार आहे. तर आतमध्ये भरपूर स्पेस आहे. मी म्हणजे गावाला वगैरे जाताना ही बॅग शक्यतो नेते. याच्यामध्ये खूप सारं साहित्य बसतं. मुलांच्या कपड्यांसाठी ही मी बॅग वापरते. तर छान आहे ही बॅगसुद्धा. तर ही साडीपासून मी शिवलेली होती. तर आणखी तुम्हाला दाखवते. तर ही ट्रॅव्हल बॅग बघा, मोठी बॅग शिवलेली आहे. तर ही बॅग शिवायला मला एक दिवस पूर्ण लागलेला होता आणि ही बॅग मी लॉकडाऊनमध्ये शिवलेली आहे. तर लॉकडाऊनमध्ये खूप सारा वेळ होता माझ्याकडे, तर त्यावेळी मी खूप साऱ्या बॅग स्टिच करून ठेवलेल्या होत्या. काही काही त्यातल्या खराबसुद्धा झाल्या. फक्त ही बॅग लॉकडाऊनमधली म्हटलं तर ही बॅग माझ्याकडे राहिलेली आहे. बाकीच्या बॅग खराबसुद्धा झाल्या आणि काही बॅग तर मी सेलसुद्धा केलेल्या होत्या त्यावेळी. तर बघा अगदी कठीण कडक अशी बॅग दिसते ना तुम्हाला. तर याच्यामध्ये मी म्हणजे एक माझ्याकडे जाड असं कापड होतं चादरी टाईपमधलं, तर ते मी आतून अस्तर म्हणून वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये तर खूप सामान बसतं बघा. जास्त म्हणजे लांबच्या प्रवासाला जायचं असेल तर ही बॅग अगदी योग्य आहे. तर मी तशी स्टिच केलेली.
तर खूप सारा वेळ लॉकडाऊनमध्ये होता तर तो मी उपयोगी पाडला. तर इथं बघा एक कप्पासुद्धा केलेला आहे बघा, वरच्यावर काय सामान ठेवायचं असेल तर. तर छान अशी ही चौकोनी आकारामध्ये म्हणजे आयताकृती बॅग ही तयार झालेली. तर मला तर ही बॅग खूप आवडते, अगदी कडक असते राहते. तर आतमध्ये अस्तर लावले त्याच्यामुळे बॅग एकदम कडक राहते बघा. तर हे माझ्याकडे कापड शिल्लक होतं तर ते मी इथं वापरलेलं आहे. अगदी जाड होतं चादरीसारखं, तर ते मी वापरलेलं. त्याच्यानंतर ही एक दुसरी ही बॅग जी आहे ना, आपण खांद्यावरती ज्या पर्स वगैरे अडकवतो ना त्या टाईपमध्ये मी शिवलेली होती. तर हा ब्लाऊज पीस होता माझ्याकडे, त्याच्यापासून ही बॅग स्टिच केलेली बघा. पूर्ण असं बॉर्डर वेगळ्या कलरनं मी इथं केलेला आहे, दोन बंद केलेले आहे. त्याच्यानंतर चेन बघा, इथं एक चेनसुद्धा लावलेली आहे. त्याच्या या बॅगमध्ये भरपूर सारे कप्पेसुद्धा आहेत. साईडला बॉटलचा कप्पा पण आहे बघा माझ्या उजव्या साईडला. आणि इथं बघा, इथं म्हणजे बघा आपण जेवणाचा डब्बा वगैरे कॅरी करू शकतो, आणखी काही तुमचं साहित्य असेल तर ते कॅरी करू शकतो. तर इथं पण बघा खूप सारे पॉकेट वगैरे, दुसरे पैसे वगैरे ठेवण्यासाठी मी पॉकेट केलेले आहेत. छान असं मध्ये स्पेससुद्धा आहे, खालच्या साईडनं सुद्धा ब्रॉड बॉटम आहे. मस्त असं ही सुद्धा बॅग, ही बॅग मला खूप आवडते आणि मी वापरते सुद्धा अजून ही बॅग खूप छान मला आवडते पण, आणि एकदम मऊसूत आहे, कॅरी करायला पण इझी आहे. तर ही आणि उजव्या हाताच्या साईडला बघा बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा कप्पा आहे. छान अशी ही बॅग मी स्टिच केलेली आहे. त्याच्यानंतर ही बॅग बघा, तर जास्त काही सामान असेल म्हणजे मार्केटला तुम्हाला जायचं असेल, जास्त काही छोटं मोठं सामान असेल तर ते या बॅगमध्ये आरामात बसतं. तर बॉटमसुद्धा बघा मोठा आहे आणि उंचीला पण बॅग मोठी आहे, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर सामान बसू शकतं. तर ही सुद्धा मी ब्लाऊज पीसापासूनच ही स्टिच केलेली आहे. तर मध्ये बघा तुम्हाला कपड्याचा आवाज येईल, तर मी प्लास्टिकची कॅरी बॅग वापरलेली आहे, त्याच्यामुळे ही बॅग कडक झालेली आहे आणि छान अशी सामान ठेवल्यानंतर आहे अशी उभी राहते, इकडे तिकडे कलंडत वगैरे नाही. तर ही एक बॅग मी स्टिच केलेली आहे. तर ही बॅग बघा, ही तर बॅग मी आत्ता स्टिच केलेली आहे. तर आरूच्या फ्रॉकपासून म्हणजे शाळेच्या युनिफॉर्मपासून ही बॅग स्टिच केलेली आहे. टिफिन बॅग म्हणा याला. तर टिफिन बॅग ही मी स्टिच केलेली आहे. आरामात टिफिन आणि एक बॉटल याच्यामध्ये बसतंय. तर खालच्या साईडनं पण बघा चौकोनी बॉटम तयार झालेला आहे. तर आणि आणखी एक बी बॅग इथं मी शिवलेली आहे. तर आतून मी याला आपले म्हणजे कपड्याच्या दुकानात वगैरे बॅग भेटतात बघा, तर ते मी आतून इथं वापरलेलं आहे.
तर ही बॅग बघा, ही सुद्धा फ्रॉकपासूनच शिवलेली आहे. तर ही बाजाराला पिशवी म्हणून शिवलेली आहे. तर आठवड्यातून एकदा जर बाजार असेल तर भरपूर आणावा लागतो, तर त्यासाठी ही पिशवी एकदम परफेक्ट आहे. तर या सगळ्या बॅग मी स्टिच केलेल्या आहेत. तर कशा वाटल्या, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.